मित्रांनो हे बघा आमका हे दोन जिताडे गावले, दाखव व्यवस्थित.
हे बघा स्टॉप
हा. एक मोठो आणि त्याच्यापेक्षा लहान.
नेट पाडल्यान,
आपलं नेट पण फाडल्यान त्याने,
होल पाडल्यान पटकन.
नशिबान गावला. दुसरं गावलो, यस. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो मासे पकडू, म्हणजेच काळुंद्रा पकडू. तर बघूया आज किती गावतात, जाऊया. म्हटलं आमका खावची पण असत आणि म्हटलं बघूया एक व्हिडिओ पण करूया. तर मी असं आणि सृष्टी असा. सध्या आमच्या इकडे बघा बांधावर अशी लाईट लावल्यानी या ग्रामपंचायतीकडून, त्यामुळे इकडे मस्त की व्हिडिओ करू गावचा, प्रकाश पण चांगलो पडता तिथं. तर चला जाऊया आता, साधारण सात साडेसात वाजत तिथे. चला तर मित्रांनो चला बघूया काय गावता आपल्या. आता भरती येऊ झाली आणि चांदणा पण पडला, तरी पण एक फेरी मारून येऊया, काय गावतात ते बघूया. हा चला त्या साईडला जायचं आपल्या नदी अरी
चला होडी पट्टी गेली.
गावला हो,
गावला लाईट पेटवलंय नाही पळतत म्हणून. हम्म या गावला
पहिलाच गावला, बघूया.
या गेला आधीचा, या गावला. ओडी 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 गेला.
गावला मस्त असा आहे दिवा कसला हा असा पडता अजून या पडता तो काही गेला
हम्म थांबा लाईट काढते नाही तर दिसत नाही.
असं नाही गेला.
गेला.
या कसा बघूया गावात दोन तीन होतो.
या गावला
गावला.
होडी थांबणार लगेच एका कुत्र्याच्या नादात दुसरा जात.
ते का जाग गावता ना उचलल्याने.
घोडी थांबा नाही ना. आणि एक होतो गुरु गेला आता. चला तर तीन तर आपल्या गावली आहेत,
हम्म.
शोधूया थोडा वेळ, ट्राय तर करूया. प्रयत्नार्थी परमेश्वर. अगो बरोबर गाव दोन गावली एकाच जाग्यात.
हम्म.
यात गेला ना
हय होय होय हय होता.
तर मित्रांनो दोन गावली, तीन होती एकाच जाग्यात. काय बघूया थांबा, लहान आहे लहान आहे.
बाहेर नको घे.
तीन होती गो एकाच जाग्यात.
हम्म.
त्यातली दोन गावली आपल्या मस्तपैकी मोठीवाली ती. या पुढे चला.
गेलो व्हिडिओ
हा चालू कर चालू कर चालू कर.
केलं एक चालू.
कसलो गावलो. <laughs> येस. तर मित्रांनो फायनली आपल्या जिताड गावलोय बघा.
चालू करी सर
नाही अचानकच गेलो पुढे, आता तुका चालू करू का गावलो नसतो मोबाईल.
पटकन.
खतरनाक आहे हो, मस्त गावलो ना.
मस्त गाव. हम्म. तो चलत जाऊ माका वाटलं काळून जार असा.
नाही अचानक गेलो ना ह्याच्या लाकडाखाली गेलोय तो.
माका
येस. तर मित्रांनो जरा पण आशा नाही होती, फक्त म्हटलं एक किलो भराचा तरी जिताड गावात. तर आपल्या गावला मस्त न घेऊ बघा, एकदम खतरनाक. हे बघ
थांबा दाखवूया. माका वाटतं ह्या तोड का फाडल्यान.
फाडल्यात आता माका रिपेअर करूक झाला.
होय आता का बघा बाहेर जायत.
आणि म्हणतोय गावलो असतो तर सृष्टीन धरल्या नसतो. <laughs> सृष्टी कसलो मी धरलंय, तोंडात गेला सगळ्या.
लागतं बाहेर बघा.
काय हलवता बघ.
ते का तसंच रवाने व्हायचं ग, बाहेर गेलो तर फुकट झाली होत.
पिशी दी, पिशीत घालूया सोमतो मग दाखवूया झालं तरी त्यांका. ताकद बघ काय रे का.
खया ती
पिशी आणलं ना,
आता तुम्ही दिलाच घेतलंय मी, कोटच घेतला तो आणि डबो घेतलास ना,
पिशी घेतलं नाही वाटतं मग थंय ती तुका घेऊक सांगलेलं.
तर नको काढू हो, तो फडफडान जायत बाहेर.
हो आता आख्याचा आता इथे ड्रमात ठेवलं तर हलत राहतो.
नको, ह्या ह्या पिशवीत टाका, कोट बाहेर ठेवूया ना.
हा तू तू माझी हे गेली बघ पोटाची सगळे बॅटरी भिजवशील, पाणी टाकशील जिताड्याच्या नादात. हो
थांबा. हम्म दिसता
आता ते का सो सोडलोय तर तो लय हलवता, धाडा धाडा करता.
धरू दिसलोच नाही, म्हणजे असं धरताना दिसा होतो ना, काय नाही
भारीच गावलं. अरे धरताना दिसाक तो थार देऊ नको धरतानाच्या.
पटकन येलो.
भारी ना कसलो हा भाऊ.
हम्म मस्त.
जरा पण आशा नाही होती आमका जिताड्याची. हो मस्तच गावलं.
हम्म असं आडवं दाखवा,
काय जरा धरताना दिसाको होतो पण तो अचानक गेलो पुढ्यात. सृष्टी काय कॅमेरा चालू करू शक्य नाही झालो पट करून, तरी पण धरलंय रे काय बघा
थोडस केलंय वर येत वर घेत.
मस्त. पण आमचं नेट फाडल्यान तो पण दाखवतोय. आता पिशवी उघड, पिशवीत ठेवूया रे का.
थांबा,
पिशवी उघड पण कर आता आधी.
नेट पाडल्यान,
आपलं नेट पण फाडल्यान त्याने,
होल पाडल्यान, पटकन वर घेतलास म्हणा, आता जाणारच.
नशिबान गावला, नशीब पटकन वर घेतलंय म्हणून, प्रॅक्टिस हा म्हणून.
आता शिवा आधी नायलनच्या सुता
अरे अचानक गेलं ह्या लाकडात काय कळाकत दिला नाही त्यांनी.
दिसलं मग मागडलं काळून धरा,
काळून हो एवढा मोठा काळूनदार का काय उगाच.
लांबून काळून धरा दिसा.
मस्त मला इल्यासारख्या काम झाला भारी.
हम्म
चला मस्त. आता हे आधी पहिलं शिवान घेत आहे, काहीतरी सूत नाही तर रशी वगैरे काढून.
हम्म शिव.
चला चल आता मग नुसती बॅटरी दाखव. तर मित्रांनो जरी फाटलाला तरी रशी बारकीशी बांधान घेतलंय. अजून बघूया आपल्या काळुंद्रा काय गावतात काय. परत एक जिताडो गावलो तर गावलो, बघूया. बॅटरी बघाय मारत आता.
हम्म अपेक्षा वाढली
जिताडो गावले रे एका बॅटरी मारूक जाऊ ना माझ्या तोंडात.
नाही, डीम पेटता हो.
चल असं वळवळ. ए गाठ सुटली, गाठ सुटली.
आता तो बाहेर येऊक बघता,
असं नाही काय नाही नाही.
अडचण येता.
गेला पाटी नको करू चालू.
नको करू. तेवढे सुनीला तर.
मुश्किल ऐकलं.
हम्म काय किती दिसलो बघूया गावता काय. बॅटरी एवढ्यात पेटवचंय नाही हा, गावलो तरच पेटवतलंय.
<laughs> दुसरं गावलो.
हम्म
यस, दुसरा जिताड गावलो.
बरं बरं
तर मित्रांनो आम्ही जाऊचो.
जातलो तसं जाय उडाय.
यस यस, आज दिवस मस्त, प्रश्नच नाही. दुसरं गावलं, गपचूप गेलो म्हणून गावलो.
हम्म बॅट
मस्त आहे हो, पण एक किलोच्या आसपास हा ना.
होय होय मापून बिपून दाखवूया.
हा आज मस्त दिवस चांगला. बघ तुका जबरदस्ती आणलंय ना म्हणून येवता नाही होता तुका, हे नाही नाही म्हणून सांगा होतस. मग आज इलो दोन जिताडे गावले आपल्या.
हम्म
अजून नाही ना कधीच ना
नाही बॅटरी मोठी पेटवलंय नाही, नाही तर जाणार असतो, म्हणून मग नंतर पेटवलंय.
जाणारच असतो मग. हे होय आतमध्ये बोयटा असतात ना, ते काय येतात ते.
हम्म ते खाऊ घेता.
आणि त्याच्यात आज ताण हा मस्त पैकी एकादशीचा.
त्याच्यापेक्षा लहान ना
आपण येवचाच नाही होता आधी मेन.
ते त्याचो शेपटो आधीच्याचो आता भरून ठेवलो.
एक भरून ठेवला आणि एक गावलो मस्त.
हम्म
दोन गावले दोन. या तर
अपेक्षा निल्लो नाही ना म्हणून ते.
आज अजिबात आशेन इल्लो ना, आता मजा म्हणून इल्लो. म्हटलं बघ या पाणी कितीसा जाता, नाहीतर लकीकच बोलवणार असतंय खरं म्हणजे. पण म्हटलं पाणी नाही गेलं तर परत तो येऊन त्याचा वेळ फुकट जातो तो ना, म्हणून नाही बोलवलंय त्याका. सृष्टीक सांगले का सांगले तर आज कामच झाला. मस्त गावले ना दोन.
होय
अरे देवा वाय तू वाघा खाली
होय
असं झाडीत गेल्याशिवाय जिताडे गाव ना नाही पडा तो.
मोबाईल पडत वाकन.
दे बाहेर.
होय येलास. ओडी ओडी ओडी.
लावला.
बरं, एका थाळा उचलून बरं ना,
हम्म, बरा.
केवढा आता बॅटरी चालू आतमध्ये जाऊ. पाणी ना भरपूर आहे इकडं,
फुल भरला आता भरती इली ना.
कमी भरती कधीच इली आम्ही इलो होतो
हो, पण आता फुल भरला, मगाशी तेवढा नाही होता.
लक्षात नाही म्हणजे आपलं जिताड बिताड असलं तर हयसूनच आता बाहेर पडायला दाखवते वाका खोया वाय.
हम्म.
तर मित्रांनो असा जावचा लागता भुतूसून भुतूसून वाकान वाकान जिताड्यासाठी खास.
वाकान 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 आणि
बघा मोबाईल पाणी येत होता लाडको
डोक्याक लागते कट्टे.
बाहेर काय घेऊन पाड, बाहेर पडायला जागाच नाही,
म्हणजे तिसून पडा ना.
झाडीसून बाहेर पडे. बघा हाय मोबाईल बघ, झाडू जर बंद केलं तरी काय नाही, मी लय बाहेर आळस काढू नको.
हम्म.
गेलो बाबा एकदाचे नदीत. तर मित्रांनो बरेच फिरलो, आता दमाक पण झाला आपल्या. हे तो एक जिताडो, हे एक जिताडो, दोन जिताडो आणि मला वाटतं पाच काय सहा काळुंद्राच गावली आहेत. तर आता असं चलत चलत आपण घरीच जाऊया. पाणी पण खूप भरला आता, पाणी वरती गेला की काय गावाचं नाही, खाली असला असता डेगे बरोबर तर काहीतरी आशा होती. हे बघ आता पाणी भरपूर भरला, तर आता शक्यतो घरीच जायचा बघूया. तरी पण जाता जाता बघूया काय गावला तर पकडायचं आपल्या. ओके, तर
हम्म.
चला
बंद कर बॅटरी.
पुढे पुढे घ्यावा. आता पुढे पुढे जाता. दोन दोन होती ना, आता दिसा होती पण ते
एक तरी धरूया. हो आता हल्लो ना दुसरा. ही बघ काटे तर काटे तर बघ एक तरी गावला मला म्हटलं एक तरी धरूया.
नाही जायचं.
दुसरा नाव ऐक येणार असता तितके आतमध्ये जर आज ते एकदा गेला काय थांबत ना.
दोन गेला.
मित्रांनो आमका एवढे मासे गावले बघा. दोन जिताडे असत आणि सहा काय सात काळुंद्र आहेत ना, सात काळुंद्र.
हम्म.
एक जिताडो बरो मोठो हा, साधारण दोन अडीच किलो बघूया मापून किती होता तो. हा बघ का डब्याखाली तो जितो हा.
आणि आणि हा
नाही झाले तेवढेच. हय तो जितो हा. कसं धरतलं तसं नाही, तर घालाच हात घाल त्याच्या.
ह्या हळू
हां घालायचे. हां हात घाल, काय त्याका दात नसतात, भिया नको, घालात तोंडात हात घाल अर्धो. एक बोट तोंडात घालायचा, एक बोट तोंडात घालायचा. अगो तोंडात.
तोंडात.
चल घाल पिशवीत. मी आता जाऊया. मी घेतोय पिशवी, तू ठेव. चल आता वर जाऊया. मित्रांनो हे बघा आमका हे दोन जिताडे गावले, दाखव व्यवस्थित.
हे बघा दिसतं.
हा एक मोठो आणि एक त्याच्यापेक्षा लहान. तर मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो घरी, फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवचा. तर आमका आज काळुंद्रा खूप कमी गावली, मोठा पासा गावली, पण आपल्याक दोन जिताडे गावले.
एक चांगली साईज होती मस्त मोठी आणि एक जरा छोटं साईज आहे, पण गावले आणि मस्त वाटला. आज अचानक भयानक गेलेलो, जाऊचा प्लॅनिंग नव्हता, मग चल जाऊया जाऊ जाऊया करून सृष्टी घेऊन गेले. आता पाणी किती सुकला तर बघूया, तर गावले आमका. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, गुड नाईट.